श्रीराम जय राम जय जय राम श्री अनन्तकोटी राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु जै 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 श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन तीस जानेवारि जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविकजन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा राहावे मुखाने राम नाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतीस्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ती सुखे रहावे प्रपंचाप्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वसती जाण जाने जाणे इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधी न सोडावे वाचे एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेईन जाणं जेथे नाम तेथे माझे धाम नामा परते न मानी सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे नामात हेच माझे सांगणे तुम्हास शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव जेथे नाम तेथेच मी हा भरोसा बाळगून असावे तुम्ही नाही केले वेदपठण शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुतीस्मृती उपनिषदे यांची नाही ओळखणं असा मी अज्ञान जाणं तरी एक बजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावे त्यासी ऐसे जाणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे पाशी, हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा तुम्हाजवळ खास श्रीदासबोध नामस्मरण याचे असावे वाचन मी त्यातच मानावे जाण कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे उपाधिरहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वसती तुमच्या शेजारी जाणं माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वांहून नाही परती रामा परता मी जैसा प्राणा परता देह जाणं सदा सर्व काळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जे जे करणे आणिले मनी राम रामकृपे जनी, आता पहा मला रामात आनंद मानावानामात सर्वांनी राखावे समाधान जे माझे प्राणाहोन प्राण जाणं माझे ऐकावे सर्वांनी सदा रहावे समाधानी आजचे बोधवचन जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाणं जानकी जीवन स्मरण जय जय राम